प्रथम जिजाऊस अभिवादन करून आपण सर्वजण आतापर्यंत जे काही बोललेत त्या सर्वांशी मी स्वतः मराठा सेवा संघ सहमत आहे. प्रतिमाने जे सांगितलं की कधी काळी आम्ही एक होतो, मराठा हा शब्द अत्यंत संकुचित झाला आणि आमच्यामध्ये हे सगळं पुन्हा वातावरण बिघडलेलं आहे. या देशात राहणारा सर्वधर्मीय बहुजन हा म्हणजे मराठा ही राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची संकल्पना घेऊन आपण काम करत होतो. संभाजी ब्रिगेड एवढं बळकट का झालं त्याचा अभ्यास आर एस एसने केला, भले आपण कोणी केला नसेल तरी. आणि सध्या आता अंजुमभाई आर एस एसमध्ये मुस्लिम सुद्धा अत्यंत चांगल्या पदांवर दिसायला लागलेले आहेत. अत्यंत चांगल्या पद्धतीने ज्या मोर्चांबद्दल आपण बोलतो, मराठा मोर्चे, अरविंद भाऊ हे काही आपण काढलेले नाही, याचंही डोकं आर एस एसचं होतं, आपण लक्षात घेतलं पाहिजे. अत्यंत वापरल्या जातो आहोत आपण. झालं ते झालं. प्रवीणवर काल जो काही हल्ला झाला, जे काही झालंय त्याला आता श्रीकांत भाऊ म्हणाले तसं आपण एका वेगळ्या सकारात्मक पद्धतीने पाहूया की यातून आपण खरोखर जागृत होऊन जर पुन्हा एकदा एकत्र येऊन पुढे जात असू तर अत्यंत चांगलं होईल. मी म्हणा, श्रीकांत भाऊ म्हणा किंवा आम्ही आता सर्व आम्ही पंच्याहत्तरी ओलांडलेली माणसं आहोत. ज्या भंडारकर प्रकरणाबद्दल आपण नेहमी बोलतो त्याच्यानंतर एक पिढी गेली. आपल्या कुटुंबातील मुला मुलींना सुद्धा नक्की काय झालं हे माहिती नाही, बाकीच्यांचा तर विषय सोडून द्या. आम्ही सर्वजण आउटडेटेड माणसं आहोत आणि ते आता चळवळी चालवत आहोत. आणि आपली सगळ्यांची पोरं कुठे अमेरिकेत आहेत, कोणी ऑस्ट्रेलियात आहेत, कोणी न्यूझीलंडमध्ये आहेत, कोणी दुबईमध्ये आहेत. ज्यांच्या अंगावर कपडा नाही, पोटात काही नाही, ते पोरं कुठेतरी जमेल तशा पद्धतीने आज इथे जी काही प्रदीप आणि कुठे गेले रे पोरं, हे आहे. प्रशांत, आम्हाला तुमची तुमची राजकीय ताकद विकत तुम्ही कोणी देऊ नका, पण निदान तुमची सत्ता आणि संपत्ती जेव्हा जेव्हा गरज पडेल तेवढी आमच्या पाठीशी फक्त उभी करा तुम्ही. हे काय झालेलं आहे, मी माझ्यापुरतं बोलायचं झालं तर मी पीडब्ल्यूडीत होतो, कार्यकारी अभियंता काय असतो हे तुम्हाला सांगण्याची गरज नाही. रवींद्रनाथ तुम्हाला आपण सर्वजण म्हणजे पहिल्या दिवसापासून होतो. हे सगळं झालं हे आपण एक सकारात्मक पद्धतीने घेऊया. आपलं बऱ्याचदा काय होतं, एकदा लढाई जिंकली की ती साजरी करण्यातच आपण म्हातारे होतो.
रोज लढत राहिलं पाहिजे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग नुसतं संत तुकोबारायांचं नाव घेऊन चालत तर आपण गेलं पाहिजे, त्या पद्धतीने पुढे गेलं पाहिजे. विचारही पाहिजेत, लढणारही पाहिजे. त्यामुळे आता ही एक सुवर्ण संधी समजून आपण पुन्हा एकत्र येऊ, एकत्र बसू, एकत्र काम करू आणि नव्याने केवळ संभाजी ब्रिगेडच नाही तर ज्या काही समविचारी वेगळ्या वेगळ्या संस्था संघटना आपण एकत्रित येत होतो. शिवधर्म बंगल्यावर प्रतिभा किती शंभर शंभर दीड दीडशे लोक आपण दररोज आपण तिथे जमायचो, बसायचो, वेगवेगळ्या पद्धतीने काम करायचो. शिवमहोत्सव समिती वगैरे वेगवेगळं केलं होतं आपण. पण पुन्हा आपल्यामध्ये सुद्धा मानापानाचे रुसवे फुगवे याच्या त्याच्यामुळे का झालेलं आहे तर आपल्यामध्ये हे सुद्धा डोक्यात जे घातलं जातं हे डोक्यात येत नाही, ते घातल्या जातं, ते पुन्हा आमच्या नागपुरातल्या रेशीम बागेतूनच येत आहे. तुम्ही पुन्हा पुन्हा लक्षात घेतलं पाहिजे. आज मराठा सेवा संघ असेल, महासंघ असेल, आर एस एस किंवा इव्हन बामसेफ वगैरे जिथे जिथे शिवसेना फूट झालेली आहे याच्याशी अंतर्गत कुठलेही वाद विवाद जबाबदार नाहीत, कारणीभूत नाहीत. तर आर एस एस वाले कोणीतरी कशातरी पद्धतीने आमच्या डोक्यातला मेंदू अत्यंत काळजीपूर्वक सडवून टाकते आणि त्याच्यातून हे होतं. त्या पद्धतीने आपण पुढे जाण्याची गरज आहे असं मला वाटतं. तर प्रवीणवर जे काही झालेलं आहे त्याचा आपल्याला बदला घ्यायचा असेल तर पुन्हा आपण एकत्र यावं, ताकदीने पुढे जावं. विचार हा लागतच असतो, विचारवंत वगैरे वगैरे सगळे आपोआप जमतील. पण आपण विखुरलेले सगळे बेट झालेलो आहोत आपण. आता जो एक अखंडित भाग होता आपला तो गेलेला आहे. आणि मी जे गेले बावीस वर्ष बाजूला झालेलो आहे, कुठलंही पद घेतलं नाही, तर आपल्याकडे सतत बदल झाले पाहिजे. नवीन नवीन मुलं मुली, नवीन तरुण तरुणी आले पाहिजेत, विचार घेतले पाहिजेत. केडर कॅम्प अमकं तमकं सगळं बंद झालेलं आहे. श्रीकांत भाऊंनी सांगितलं त्यापूर्वी अनेकदा ही जागा आपण वेळोवेळी वेगवेगळ्या कारणासाठी वापरलेली आहे, ही आपल्यासाठी तयार आहे. परंतु इथून आता नवीन क्रांती होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.